गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? शंकराच्या मंदिरात नंदी बैसविला, शंकराच्या मंदिरात नंदी बैसविला, तेथे मान नाही रेड्याला, तेथे मान नाही रेड्याला, नंदी सोडून या कोण भजे त्याला? नंदी सोडून या कोण भजे त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? सिंहासनावरी श्वान बैसविला, सिंहासनावरी श्वान बैसविला, भुंकल्या विना चैन न त्याला, भुंकल्या विना चैन न त्याला, सिंहासन सोडून या उकिरड्यात बैसला, सिंहासन सोडून या उकिरड्यात बैसला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? तुका म्हणे सत्य सांगतो जगाला, तुका म्हणे सत्य सांगतो जगाला, बोलू नका वरच्या रंगाला, बोलू नका वरच्या रंगाला, दूध आणि खीर भेद हा निराळा, दूध आणि खीर भेद हा निराळा, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला? गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाढवीच्या दुधाने रांजण भरिला, गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला?
गाईच्या दुधाचे मोल येईल का त्याला?